नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन भरती तुमच्यासाठी घेऊन आलोय. जे विद्यार्थी काय आहे, पदवीधर शाखेमध्ये झालेले आहेत, 50% पेक्षा जास्त गुण ज्या विद्यार्थ्यांना आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी नवीन भरती सुटलेली आहे. तर ती भरती आहे MSC bank भरती. MSC bank महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड यामध्ये भरती सुटलेली आहे. तर त्या भरतीसाठी 167 Post आहेत, 4 पदांची भरती आहे. इथं पदांची संख्या दिलेली आहे, शैक्षणिक पात्रता सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. टायपिंग कोर्स लागणार आहे. तर त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट निहाय जागा दिल्या, OBC, ST, SC आणि PW आणि ओपन यासाठी कास्टच्या जागा दिलेल्या आहे. शारीरिक पात्रता काय लागणार दिलेली आहे. पदांसाठी वयोमर्यादा 23 ते 32, 21 ते 28 वयोमर्यादा आहे. SC ST यासाठी सूट आहे. त्यानंतर पेमेंट स्केल या ठिकाणी आहे 39,000 रुपये आहे. त्यानंतर तुम्हाला फी बघा 1770 रुपये आणि 1180 रुपये SC ST PW general OBC साठी 1770. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. पूर्व परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा या ठिकाणी विषय असणार आहे. इथं सर्व परीक्षेचा तपशील दिलेला आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया 3 टप्प्यामध्ये असणार आहे, तर इथं तुम्ही बघून घ्या. त्यानंतर शेवटची तारीख असणार आहे 6/8/2025 पर्यंत या भरतीची शेवटची तारीख आहे. लवकरात लवकर जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या. अशाच प्रकारच्या इथं काय आहेत डॉक्युमेंट सगळे या भरतीसाठी तुम्हाला दिलेले आहेत. तर अशा प्रकारच्या इथं काय दिलेलं आहे, लिंक दिलेलं आहे, PDF दिलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन भरतीसाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि ही माहिती पाहण्यासाठी navinnokri.com या वेबसाईटवर जावा आणि तिथं आपल्या वेबसाईटवर व्हिजिट करून सर्व डिटेल पाहू शकता. धन्यवाद.